आदरणीय व्यासपीठ, शिक्षक वर्ग आणि माझ्या मित्रांनो, आज मी एका अशा गोष्टीबद्दल बोलणार आहे जी पाहिली जात नाही पण जाणवते खूप. ती म्हणजे वेळ. वेळ ही अशी गोष्ट आहे जी दिसत नाही, स्पर्श करता येत नाही. म्हणूनच म्हणतात, "Time once lost is lost forever." वेळ ही नदीच्या पाण्यासारखी आहे. नदीच्या वाहत्या पाण्यात दोनदा हात बुडवता येत नाही, तसंच गेलेली वेळ परत येत नाही. शेतकरी ठराविक वेळी जमिनीत बी पेरतो. जर त्याने 2 महिन्यांनी उशिरा पेरलं तर चांगलं पीक येणार नाही. बालदोस्तांनो, हा निसर्ग आपल्याला सांगतो की योग्य वेळी केलेले कामच फलदायी ठरते. तुम्ही एखाद्या प्रवासाला निघाला, बस 8 वाजता सुटणार आहे आणि तुम्ही मात्र 8 वाजून 2 मिनिटांनी बस आलात तर बस सुटते. फक्त 2 मिनिटांमुळे तुमचा संपूर्ण प्रवास बदलतो. वेळ पाळणाऱ्यांची मात्र कधीच अडचण होत नाही. मित्रांनो, मेणबत्ती पेटवल्यानंतर तिची ज्योत हळूहळू हळू मेण संपवत जाते. आपले आयुष्यही असेच आहे. प्रत्येक क्षण शांतपणे संपतोय आणि आपल्याला याची जाणीवही होत नाही. म्हणूनच वेळ वाया घालवू नका. आपल्या सभोवती आपण असे अनेक विद्यार्थी पाहतो. त्यातील एक विद्यार्थी रोज एक तास अभ्यास करतो, दुसरा मात्र परीक्षेच्या शेवटच्या दिवशी 8 तास अभ्यास करतो. परिणाम काय? रोज थोडा अभ्यास केलेला अभ्यास जास्त परिणामकारक आणि आपल्याला यशस्वी बनवतो. खेळाडू जर वेळेत सराव केला नाही तर सामना हारतो. धावपटू जर स्टार्ट चुकला तर काही सेकंदात त्याचा पराभव निश्चित. वेळेचं महत्त्व खेळाडू सर्वात जास्त जाणतो. गेलेली वेळ पुन्हा कधीच परत येत नाही. यासाठी वेळेचे व्यवस्थापन केले पाहिजे. आपल्या कामाची यादी तयार करा. महत्त्वाच्या कामांना प्राधान्य द्या. मोबाईलवर अनावश्यक वेळ वाया घालवू नका. अनावश्यक गोष्टींसाठी नाही म्हणायला शिका. वेळेत काम पूर्ण करण्याची सवय लावा. अभ्यास, खेळ, विश्रांती सगळ्या वेळेप्रमाणे करा.
काम ठरल्याच वेळी सुरू करा. छोट्या छोट्या वेळेतही उपयोग, छोट्या छोट्या वेळेचा उपयोग काम करण्यासाठी करा. नंतर करू ही सवय सोडून द्या. वेळेचा आदर करा. वेळ तुमचा आदर नक्कीच करेल. वेळ ही आपली सर्वात मोठी संपत्ती आहे. पैसा हरवल्यास परत मिळेल, पण वेळ निघून गेल्यास ती परत मिळणार नाही. आपल्याला आयुष्यात मोठं व्हायचं असेल तर वेळेची कदर करणं अत्यंत आवश्यक आहे. वेळेचा सदुपयोग हीच खरी यशाची गुरुकिल्ली आहे. चला, आजपासून आपण सर्वांनी एकच निर्धार करूया. वेळेचा आदर करूया, वेळेवर काम करूया आणि वेळेला आपला मित्र बनवूया. धन्यवाद.